नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
तुम्हाला हक्काचं घर हवंय, पण आर्थिक अडचणी येत आहे. महाराष्ट्र सरकार तुमच्यासाठी एक खास योजना घेऊन आलंय. त्याचं नाव आहे ramai awas yojana. चला तर जाणून घेऊया या योजनेची संपूर्ण माहिती आणि कसा होईल याचा तुम्हाला फायदा. ramai awas yojana ही महाराष्ट्र सरकारची विशेष योजना आहे, जी अनुसूचित जातीच्या नागरिकांना आर्थिक मदत करून त्यांना पक्क घर मिळवण्याची संधी देते. ग्रामीण आणि शहरी भागांतील नागरिकांसाठी ही योजना राबवण्यात येते. दोन हजार आठ पासून सुरू झालेली ही योजना आजही लाखो कुटुंबाचं स्वप्न साकारते. तुम्ही जर अनुसूचित जातीतील असाल आणि तुमचं स्वतःचं घर बांधायचं स्वप्न असेल तर ही योजना तुम्हाला नक्कीच मदत करेल. या योजनेचे फायदे काय आहेत, चला बघूया. ग्रामीण भागातील घर बांधण्यासाठी एक लाख बत्तीस लाखाचं अनुदान, शहरी भागातील घरांसाठी अडीच लाखांचं अनुदान, नगरपंचायत, महानगरपालिका आणि पंचायत समित्यांमार्फत अर्ज प्रक्रिया. यामुळे तुम्हाला तुमचं स्वतःचं पक्क घर उभारण्याचं स्वप्न साकार करता येईल. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही पात्रता निकष पूर्ण करावे लागतील. ग्रामीण भागातील कुटुंबांचे आर्थिक उत्पन्न एक लाखांपेक्षा कमी असावं. शहरी भागातील कुटुंबांसाठी उत्पन्न मर्यादा तीन लाखांपर्यंत आहे. जर तुम्ही या निकषांमध्ये बसत असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. अर्ज प्रक्रिया कशी आहे, चला पाहूया. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांनी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी कार्यालयात अर्ज करावा. शहरी भागातील लाभार्थ्यांनी महानगरपालिका, नगर परिषद किंवा नगरपंचायत कार्यालयात अर्ज करावा. अर्जासोबत आवश्यक कागदपत्र जसे की उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र इत्यादी जोडावे. या सुलभ अर्ज प्रक्रियेतून तुम्ही तुमच्या घराचे स्वप्न साकार करू शकता. मित्रांनो, तुमचं स्वतःचं हक्काचं घर उभारण्याचं स्वप्न आता सहज शक्य आहे. जर तुमचं योजनेसाठी पात्र असेल, आजच अर्ज करा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.